तिला प्रेमाची किंमत नसेल तर एकतर्फी कशाला झुरता? प्रेमात 12 भानगडी असतात. ते आंधळं असतं एवढेच नाही तर कधीकधी ते एकतर्फीही असतं, ज्यात अडकणारी व्यक्ती स्वतःला विसरून एका वेगळ्या जगात जगताना दिसून येते. प्रेम कुणावर करावं या प्रश्नाचं उत्तर देणं तसं अवघड आहे, पण ज्याला आपल्या प्रेमाची कदर नाही त्यासाठी किती आणि का झुरावं हे ज्याला समजलं तो एकतर्फी प्रेमाच्या भानगडीत गुरफटला जाणार नाही. एकतर्फी प्रेम हे मानसिक आरोग्याला धोका पोचवणारे. प्रेमात व्यक्तीसमोर शहाणपण चालत नाही, कारण तो वेडा झालेला असतो. आता एकतर्फी प्रेम हे तर कधी मानसिक आरोग्याला धोका पोचवणारे असते. त्यामुळे जर तिचा होकार नसेल तर तिला फॉलो करण्यात अर्थ नाही, ही गोष्टी समजून घ्या. काही गोष्टी फॉलो करून तुम्ही तिला अनफॉलो करू शकता. एकतर्फी प्रेमात वाहत राहण्यापेक्षा योग्य प्रकारे त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधा. इथं आपण त्या संदर्भातील काही टिप्स जाणून घेणार आहोत. सावरायचं असेल तर प्रियजनांची मदत घ्या. भावनिकरित्या एखाद्यासोबत कनेक्ट झाल्यावर त्या व्यक्तीला विसरणं अवघड असते. याचा अर्थ ते अशक्य आहे, अजिबात नाही. यासाठी तुम्हाला एखाद्याची मदत घ्यावी लागेल. यासाठी तुम्ही तुमच्या मित्रांची किंवा कुटुंबियातील सदस्याची या विषयावर चर्चा करा, जेणेकरून या प्रेमाच्या एकतर्फी खेळातून बाहेर पडून तुम्ही तुमचे आयुष्य आनंदाने जगू शकाल. गोष्टीचा स्वीकार करा. ती कधी ना कधी हो म्हणेल या आशेनं अनेक तरुण आपले आयुष्य निरर्थक करून टाकतात. खरं तर तिला आपल्यात रस नाही ही गोष्ट तुम्ही मान्य केली तर एकतर्फी प्रेमात झुरण्याची वेळच येणार नाही. तुम्ही तिच्यावर कितीही प्रेम करत असला तरी जर समोरच्या व्यक्तीला तुमच्यात रस नसेल तर त्यात अर्थ नसतो, ही गोष्ट समजून घ्या. गोष्टीचा स्वीकार केला तर यातून सावरायला फार वेळ लागणार नाही. तिचा विचार सोडा, आपली आवड जपा, स्वतःसाठी वेळ काढा. एकतर्फी प्रेमातून सावरण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे स्वतःवर लक्ष केंद्रित करणे. आपली आवड जोपासा, स्वतःसाठी वेळ काढा. तुम्ही फक्त त्या व्यक्तीचा विचार करत राहिला तर त्यातून सावरणं मुश्किल आहे. त्यापेक्षा तुम्ही पर्सनल ग्रोथ आणि अन्य गोष्टीवर फोकस करून या प्रकरणातून स्वतःला सहज सावरू शकता.